हॅलो मित्र हो, आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रश्नमंजुषा. चला तर मग या प्रश्नांपैकी किती प्रश्नांची उत्तरे आपल्याला माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म कधी झाला? ए 1 जानेवारी 1900, बी 1 ऑगस्ट 1920, सी 15 ऑगस्ट 1921, डी 26 जानेवारी 1926. योग्य उत्तर बी 1 ऑगस्ट 1920. प्रश्न क्रमांक 2, अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव काय होते? A Tukaram Sathe, B Laxman Sathe, C Rambhau Sathe, D Tukaram Bhaurao Sathe. योग्य उत्तर डी तुकाराम भाऊराव साठे. प्रश्न क्रमांक 3, अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थान कोणते? A Sangli Wategaon, B Nashik, C Pune, D Kolhapur. योग्य उत्तर ए सांगली वटेगाव. प्रश्न क्रमांक 4, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या चळवळीत भाग घेतला होता? ए वनहक्क आंदोलन, बी दलित पॅन्थर चळवळ, सी शेतकरी चळवळ, डी मुंबई कामगार चळवळ. योग्य उत्तर डी मुंबई कामगार चळवळ. प्रश्न क्रमांक 5, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या प्रकारचे साहित्य लिहिले? ए शृंगारिक साहित्य, बी आध्यात्मिक साहित्य, सी ऐतिहासिक कथा, डी सामाजिक व क्रांतिकारी साहित्य. योग्य उत्तर डी सामाजिक व क्रांतिकारी साहित्य. प्रश्न क्रमांक 6, अण्णाभाऊ साठे यांची प्रसिद्ध कादंबरी कोणती? A Kosla, B Yayati, C Fakira, D Shrimant.
योग्य उत्तर सी फकीरा. प्रश्न क्रमांक 7. फकीरा कादंबरीस कोणता पुरस्कार मिळाला होता? ए साहित्य अकादमी पुरस्कार, बी महाराष्ट्र शासन पुरस्कार, सी पेंग्विन पुरस्कार, डी राज्य साहित्य गौरव. योग्य उत्तर बी महाराष्ट्र शासन पुरस्कार. प्रश्न क्रमांक 8. अण्णाभाऊ साठे यांनी किती गीते लिहिली आहेत? ए 250पेक्षा अधिक, बी 500पेक्षा अधिक, सी 1000पेक्षा अधिक, डी 750पेक्षा अधिक. योग्य उत्तर सी 1000पेक्षा अधिक. प्रश्न क्रमांक 9. अण्णाभाऊ साठे यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? ए लोककला निकेतन, बी क्रांती मंच, सी विद्याविकास मंच, डी लाल बावटा कलापथक. योग्य उत्तर डी लाल बावटा कलापथक. प्रश्न क्रमांक 10. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य कोणत्या वर्गासाठी प्रेरणादायी होते? ए उच्चभ्रू वर्गासाठी, बी केवळ मध्यम वर्गासाठी, सी शेतकरी वर्गासाठी, डी दलित, कामगार व कष्टकरी वर्गासाठी. योग्य उत्तर डी दलित, कामगार व कष्टकरी वर्गासाठी. प्रश्न क्रमांक 11. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य कोणत्या देशात अनुवादित झाले होते? A America, B Germany, C Russia, Soviet Union, D चीन. योग्य उत्तर सी रशिया, सोव्हिएत युनियन. प्रश्न क्रमांक 12. अण्णाभाऊ साठे यांचे निधन कधी झाले? ए 1 मे 1970, बी 26 जानेवारी 1972, सी 18 जुलै 1969, डी 1 ऑगस्ट 1965. योग्य उत्तर सी 18 जुलै 1969. प्रश्न क्रमांक 13. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य कोणत्या आंदोलनाशी संबंधित होते? ए महिला आंदोलन, बी पर्यावरण चळवळ, सी विद्यार्थी आंदोलन, डी दलित व कामगार चळवळ.
योग्य उत्तर डी दलित व कामगार चळवळ. प्रश्न क्रमांक 14. त्यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये कोणती होती? ए शृंगार व रहस्य, बी धार्मिकता, सी विनोदी साहित्य, डी क्रांतिशीलता व सामाजिक संदेश. योग्य उत्तर डी क्रांतिशीलता व सामाजिक संदेश. प्रश्न क्रमांक 15. महाराष्ट्र शासनाने अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने कोणती योजना सुरू केली आहे? ए अण्णाभाऊ साठे कृषी योजना, बी अण्णाभाऊ साठे शिक्षण योजना, सी अण्णाभाऊ साठे कामगार योजना, डी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.